नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आपल्या घरामध्ये भरपूर प्रमाणात अशा पाली दिसत असतात, बाथरूममध्ये, किचनमध्ये, घरामध्ये इकडे तिकडे फिरताना दिसतात आणि या पाली विषारी देखील असतात, त्यामुळे त्या कुठल्या अन्नपदार्थात पडल्यावरती आपल्याला विषबाधा होऊ शकते. तर आज आपण घरातून पाली घालवण्यासाठी एक साधी सोपी होम रेमेडी पाहणार आहोत आणि त्यासाठी महत्त्वाचं लागणारं साहित्य आहे ते म्हणजे चहा पावडर आणि बाकीचं देखील जे आपण साहित्य वापरणार आहोत ते सर्व आपल्याला घरामध्ये अगदी इझिली अवेलेबल असणार आहे, त्यामुळे तुम्हाला बाहेरून अशी कोणतीही वस्तू आणण्याची गरज नाही आहे. तर त्यासाठी इथे मी गॅसवरती एक सॉसपॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये साधारण अर्धा ग्लास मी पाणी चांगलं कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे. नंतर आपल्याला या पाण्यामध्ये टाकायचं आहे एक चमचाभर मीठ आणि मीठ टाकून आपल्याला हे व्यवस्थित पुन्हा एकदा चांगलं पाणी गरम करून घ्यायचं आहे. आणि दुसरं साहित्य आहे ते म्हणजेच मी आता तुम्हाला मगाशी सांगितलं की जी चहा पावडर आपण चहा करण्यासाठी आपल्या घरामध्ये वापरत असतो ती चहा पावडर साधारण एक चमचाभर मी या मिश्रणामध्ये टाकलेली आहे. नंतर आपल्याला यामध्ये लागणार आहे लसूण. तर लसणाच्या तीन ते चार पाकळ्या आपल्याला घ्यायच्या आहेत आणि त्या अशा ओबडधोबड वाटून मग यामध्ये लसूण देखील आपल्याला टाकायचा आहे. तर लसणाच्या ऐवजी तुम्ही यामध्ये कांदा देखील टाकू शकता किंवा लसणाची जी साल असते, कांद्याची साल असते त्याचा देखील वापर तुम्ही यामध्ये करू शकता. पण लसणाला असं खूपच उग्र वास असतो, त्यामुळे मी यामध्ये लसणाच्या पाकळ्यांचा वापर केलेला आहे. आणि हे साधारण दोन ते तीन मिनिटे आपल्याला चांगलं उकळून घ्यायचं आहे. नंतर थोडंसं गार करून आपल्याला हे जे मिश्रण आहे ते गाळणीने गाळून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये जो काही कचरा असेल तो पूर्णपणे निघून जाईल. आणि हे जे गाळणीमध्ये चहा पावडर आणि लसूण तुम्हाला दिसत आहे हे तुम्ही फेकून न देता ज्या ठिकाणी तुम्ही पाली भरपूर अशा बघितल्या असतील तुमच्या घरामध्ये त्या ठिकाणी तुम्ही हे मिश्रण कागदामध्ये बांधून वगैरे ठेवू शकता. तर हे पहा, आपलं हे सोल्युशन तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक महत्त्वाचं साहित्य टाकायचं आहे आणि ते म्हणजे कापूर. तर माझ्याकडे हा भीमसेनी कापूर आहे तो मी टाकत आहे. जर तुमच्याकडे नॉर्मल जो साधा कापूर असतो तो देखील तुम्ही यामध्ये टाकू शकता. आणि नंतर आपल्याला हा कापूर पूर्णपणे पाण्यामध्ये विरघळवून घ्यायचा आहे. तर हे पहा, कापूर पूर्णपणे विरघळलेला आहे या पाण्यामध्ये. आणि आपल्याला घ्यायची आहे स्प्रे बॉटल. जर तुमच्याकडे कुठलीही स्प्रे बॉटल नसेल तर आपल्या घरामध्ये भरपूर अशा प्लॅस्टिकच्या कोल्ड्रिंकच्या वगैरे बॉटल्स असतात, त्यांच्या जे झाकण असतं त्याला छिद्र पाडून तुम्ही त्याची स्प्रे बॉटल बनवू शकता. आणि हे जे सोल्युशन आहे ते स्प्रे बॉटलमध्ये मी भरलेलं आहे. आणि नंतर आपल्याला हे जे सोल्युशन आहे तुम्ही ज्या ज्या ठिकाणी तुमच्या घरामध्ये पाली पाहिल्या असतील त्या त्या ठिकाणी आपल्याला हा स्प्रे मारायचा आहे. तर उदाहरणार्थ किचनमध्ये, बाथरूममध्ये किंवा बाल्कनीमध्ये अशा ठिकाणी आपल्याला ह्या स्प्रेचा वापर करायचा आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि हो, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूयात. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.